पंतप्रधान नरेंद्र मोदी इतर वेळी ठीकठाक असतात, मात्र निवडणुका आल्या की त्यांच्या अंगात येतं, असे म्हणत राष्ट्रवादीचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर दौंड येथे बोलताना निशाणा साधलाय. शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंडमध्ये कन्या सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आले होते. दौंड तालुक्यातील पाटस येथे शरद पवार यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पंतप्रधान वर्ध्याला आले आणि माझ्यावर टीका केली. त्यांनी आमच्या घरात भांडण आहे म्हटलं. आमचं कुटुंब आजही सर्वांचा विचार घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतंय, पण ज्यांना कुटुंबच नाही त्यांना कुटुंबात काय चालतं हे कसं कळणार? ज्यांना कुटुंब नाही त्यांनी दुसऱ्यांच्या कुटुंबाची काळजी करण्याचं कारण नाही, असे शरद पवार म्हणाले. यापूर्वी नरेंद्र मोदी अनेकदा म्हणालेत की माझं बोट धरून राजकारण शिकलो, पण निवडणुका आल्या की ते आपल्यावर टीका करतात. दौंडकरांनो, आपण कुणावरही व्यक्तिगत टीका करू नका. सध्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर व्यक्तिगत टीका करण्याची जबाबदारी आहे, असे म्हणत शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोला लगावला. भीमा सहकारी साखर कारखान्यावर असलेला कर्जाचा डोंगर आणि शेतकऱ्यांचे एकाच ट्रॅक्टरवर अनेक बँकांचे काढलेले कर्ज याविषयी बोलताना पवार यांनी राहुल कुल यांची गुट्टे याच्यासारखी गत होईल असे सांगितले. शरद पवार हे नेहमीच सांगता सभेला हजेरी लावतात. भाजपाच्या उमेदवार कांचन कुल या दौंड तालुक्यातील रहिवाशी असल्याने दौंडमधून कोणताही दगाफटका नको यासाठी कार्यकर्त्यांनी सतर्क राहावे असेही शरद पवार यांनी सांगितलं.
पण त्या घराचं एक असतं, नेहमी ठीकठाकची बोलतात, निवडणूक आल्या अंगात येतं आणि त्यामुळे काय फायद्याचे बोलतात. त्यामुळे आपण फारसं काही तिथेही लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करायचं, ते तुम्ही करा. याची मला खात्री आहे. मागच्या वेळेला मला आश्चर्य वाटलं की हा फटका येऊन येऊन जाईल तिथं तेच बोलतात, दुसरीकडे वळ सभा वर्ध्याला त्यांची गेल्या आठवड्यात ती वर्धा इथून किती लांब आहे? 650 ते 700 किलोमीटर आहे. आणि तिथं सगळंच माझ्यावर टीका. टीका काय केली की यांच्या घरात भांडण येतो. आता माझ्या घरात भांडण ह्यांना कसं कळलं? कधी भांडणं आमची कुठं बाहेर झाली? आम्ही सगळेजण जेव्हा भावाने एकत्र राहतो, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो, भांडणं कशाची? आणि ते म्हणले यांच्या घरात शांती नाही. आता म्हणजे काय करायचं, भेटल्या मी त्यांना सांगेल, मोदी साहेब अहो आमचं घर भरलेलं घर आहे, ज्याच्या घरात कोणी आहे का नाही हे देशाला माहीत नाही, त्यांनी इतरांच्या घराबद्दल बोलू नये, दुसरं काय सांगायचं. असं पत्रात वाचलं का नाही की हिंगोली तालुक्यामध्ये एक साखर कारखाना आहे, नाव विसरलं मी त्यांचं, हा रत्नाकर गुट्टे. त्यांनी कारखाना काढला आणि शेतकऱ्यांच्या नावावर त्यांनी बँकेचं कर्ज काढलं आणि ते पैसे काही परत केले नाहीत. नंतर शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. आता गुट्टे कुठे आहेत माहिती आहे?
ते आज गेलेले का झालं तर तिथल्या लोकांनी तक्रार केली. आता दौंडला जर कोणी तक्रार केली तर जागा कुठली मिळेल?
प्रतिनिधी Sushant Jagtap, NTV news Marathi, Daund, Pune.